नमस्कार, एशियन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रीय पोषण महादिनाच्या निमित्ताने बागलाण तालुक्यातील नरकोळ तसेच जाखोड परिसरामध्ये अंगणवाडीत पोषण गुढीची उभारणी करून वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. येथील सरपंच शंकर पवार यांच्या हस्ते या गुढीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी अंगणवाडी पर्यवेक्षिका कावेरी देवरे, ग्रामसेवक शरद सावकार, पांडुरंग सोनवणे, मुख्याध्यापक रवींद्र पगार, एकनाथ पवार, विजय सोनवणे, युवा प्रशिक्षणार्थी चेतना सावकार तसेच गोविंद आहिरे उपस्थित होते. यावेळी पर्यवेक्षिका कावेरी देवरे यांनी आठव्या राष्ट्रीय पोषण दिनाचे महत्त्व सांगितले. भारत सरकारची एक प्रमुख योजना म्हणून पोषण अभियान ही सर्वांगीण पोषणासाठी एक व्यापक योजना आहे, जी मुलं, कशेरो किशोरवयीन मुली, गर्भवती महिला तसेच स्तनपान करणाऱ्या मातांसाठी पोषण परिणाम सुधारण्यासाठी भारत शासनाने ह्या योजनेचा प्रचार प्रसार करत प्रत्येका गावामध्ये योजना पोचवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या अभियानाचा शुभारंभ होऊन अनेक वर्षे झाली. पोषण आहार अभियान आरोग्य, निरोगीपणा तसेच प्रतिकार शक्ती शक्तीचे पोषण करणाऱ्या पद्धती विकसित तसेच प्रोत्साहित करण्यासाठी एक अभिसारी परिसंस्था तयार करून पोषण सामग्री आणि वितरणात धोरणात्मक बदल करून कुपोषणाचा सामना करणे असा ह्या योजनेचा उद्देश आहे. सतरा सप्टेंबर ते सोळा ऑक्टोबर या काळामध्ये पोषण माह साजरा करण्यात येत असून नरकोळ येथे लेक लाडकी मातृवंदना योजना बेबी केअर किट शंकर पवार यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी वेगवेगळ्या पाककृतींचे प्रदर्शनही आयोजन करण्यात आले होते. यात कडधान्य, तृणधान्य, फळे, भाजीपाला, पोषण गुढीची उभारणी करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सिंधुबाई गुंजाळ, अंजना निकम, मंगला कांबडी, लताबाई सोनवणे, अर्चना निकम, सुमन गवळी, उज्ज्वला भदाने, आशा महाले, मंगलाबाई चौरे, रंजना पवार, सिंधुबाई सोनवणे, सुशीला बागुल, वैशाली सोनवणे, रंजना बच्छाव, ताराबाई पवार, कोकिळा निकम, पूजा सोनवणे यांच्यासह ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. एशियन न्यूजसाठी प्रतिनिधी गोविंद आहिरे, बागलाण. धन्यवाद.
सुनंदाबाईची नंतर अंगणवाडी.
इथल्या कोणी मला माहित नाही. सदस्य
सदस्य.
कसं मला माहिती नाही. तुम्हाला खुर्च्या बुक करायला कोणाला दिसेल? नाही, इथं असलेल्यांपैकी आहेत का? कोण कोणाचा असतो? नारळी पौर्णिमा असतो. नारळी नाही, काही नाही, इथेच खाऊन घ्या. असतं तर प्राण्यांचं प्रजोत्पादन असतं, म्हणजे त्यांचा अंडे द्यायचा पिल्लांचा काळ असतो. आणि पावसाळ्यामध्ये मग आपण मांस मच्छी खात नाही. पावसाळ्यामध्येच गणपती, नवरात्र असतात, त्यामुळे आपण शाकाहार जास्त करतो. म्हणजे प्रा प्राण्यांना त्यांच्या पिल्लांना जन्म देता यावा आणि हा जो पालेभाज्या आहे हा खाण्यात यावा, त्यामुळे हा पावसाळ्यात करण्यात येतो. त्यातच पावसाळ्यात आपल्या भाज्या पण जास्त पिकतात. हिरवा भाजीपाला पण पाऊस जिकडं तिकडं असतो, त्यामुळे हिरवा भा पालेभाज्या पण जास्त पिकतो, त्यामुळे पण हा पावसाळ्यात केला जातो. आणि आप आपल्या भागामध्ये जे आहे त्याची जनजागृती आम्हाला करता यावी म्हणून हा कार्यक्रम ह्या कालावधीत केला जातो. मग या कालावधीत आम्ही काय करतो, ज्या पौष्टिक वस्तू आहेत त्याच्यापासून वेगवेगळ्या पाककृती बनवून त्याचं प्रदर्शन मांडतो. म्हणजे बरेच वस्तू आपल्याकडे असतात, तुझं आहे तुझं पाशी, पण करता येत नाही. म्हणजे इकडच्या भागात नागली पिकते.